ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची. महावंद
नागरिकांची अलोट गर्दी या ठिकाणी असते. विविध रंगाच्या टोप्या आणि विशेष त्या ठिकाणी ज्या फॉरेनच्या टोप्या असतात त्या सुद्धा या ठिकाणी भुसावळ शहरात दाखल झालेल्या आहे. भुसावळच्या तापमानामध्ये हळूहळू या ठिकाणी वाढ होताना आपल्याला बघायला मिळतंय. यातच भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध अ, देवडा रेडीमेड कपड्यांचं दुकान आहे. पन्नास वर्षापूर्वीचं या ठिकाणी हे दुकान स्थायी आहे आणि या दुकानात विविध प्रकारच्या या ठिकाणी तापमानापासून वाचवण्यासाठी विविध प्रकारचे कपडे असतील, होलसेल रेटमध्ये या ठिकाणी मिळत असतात. अशातच या ठिकाणी नागरिकांसाठी फार सुंदर सुंदर टोप्या या ठिकाणी आलेल्या आहेत. कॅप आहेत, मुलांसाठी पंख्यांचे कॅप आहेत आणि अशाच प्रकारचे कॅप या ठिकाणी होलसेल दरा- दरामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. नागरिकांची अलोट गर्दी या ठिकाणी असते. विविध रंगाच्या टोप्या आणि विशेष त्या ठिकाणी ज्या फॉरेनच्या टोप्या असतात त्या सुद्धा या ठिकाणी भुसावळ शहरात दाखल झालेल्या आहे. आणि अशा प्रकारच्या टोप्या भुसावळ शहरामध्ये फक्त आणि फक्त या ठिकाणी देवडा रेडीमेड स्टोर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर नक्की या ठिकाणी एकदा तरी आपण भेट द्यावी ही विनंती.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी.
मन माझ गेलय आनंदून, आज मन माझ गेलय आनंदून, माझा गुण ह्यात पाहून.
H K.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.